भावांनो, जरांगे पाटलांची फौज आंतरवालीमध्ये दाखल. अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष झालं, ही फौज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं पुढं, पाठीमागं पुढं असते. अहो, ही फौज कधी थकत नाही, कधी थांबत नाही आणि जरांगे पाटलांचं संरक्षण केल्याशिवाय राहत नाही. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे शब्द ऐकलेत, परंतु ह्याच हिंगोलीकरांनी तो शब्द थोडासा वेगळा केलाय. सेवेचे ठाई तत्पर आम्ही यार पठ्ठे आणि इसको बोलते मराठे. आणि ही फौज सज्ज झाली संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं संरक्षण करण्यासाठी. आपण या ठिकाणी असलेल्या सर्व बॉडीगार्ड किंवा जरांगे पाटलांचे रक्षक यांना आपण विचारू, कशा प्रकारे तुमचं नियोजन झालंय, काय नियोजन केलंय दादा?
जय जिजाऊ मित्रांनो, आमची सर्व टीम म्हणजे हिंगोलीकर, सेवेशी ठाई तत्पर. दादा, हे खरं वाक्य आहे आणि या वाक्यावर आम्ही आतापर्यंत आधारित आहोत. आमचा सर्व सकल मराठा समाज हिंगोली जिल्हा सेवेसाठी आताही तत्पर राहील, उद्याही तत्पर राहील, कारण की आमची हेच काम म्हणजे आमचं समाजा हिताचं ईश्वराप्रमाणे काम आहे.
एकूण तुमची किती जणांची टीम आहे आता?
एकूण 200 जणांची टीम आहे आमची.
200 जणांची म्हणजे किती किती जण थांबणार आहेत दादांपाशी?
काय गाडीत बसतील, काय समोर चालतील, सगळ्या टीमच्या कामाला मुंबईलाच पडणार आहे, सगळे रनिंगमध्ये असल्यामुळं.
म्हणजे एक, दोन, तीन टीम, एक टीम थकली की दुसरी टीम जाणार, दुसरी टीम थकली की तिसरी टीम जाणार. न थकणार, न थांबणार, न वाकणार, आरक्षण तर देणार, विषय नाही.
आणि एवढंच नाही, कोठून घुसून मात्र 100%
धन्यवाद. जय जिजाऊ.
मित्रांनो, कसल्याही अफवेला बळी न पडता मोर्चा होणार आहे. मराठे मुंबईमध्ये जाणार आहे. आझाद मैदान सुद्धा भेटलेलं आहे. काल दिवसभर मीडियाने चालवलेली बातमी साफ खोटी आहे. मीडियावर विश्वास ठेवू नका. मिळेल त्या वाहनाने, मिळेल त्या मार्गाने मुंबईमध्ये घुसा. मुंबईला जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे, लक्षामध्ये घ्या. प्रचंड उत्साहामध्ये कोणीही घरी राहायचं नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाने मुंबईमध्ये पोहोचायचं आहे आणि अंतरवाली सराटीला जरी येणं नाही झालं तरी आपापल्या रूटने, आपल्याला जो रूट मिळेल त्या रूटने जिथून जाणं शक्य आहे तिथून निघा, घुसा. मुंबईमध्ये पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आणि मीडिया अफवा पसरवण्याचा प्रयत्न करेल, काही खोट्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. सत्य काय, असत्य काय हे तपासा, लक्षात घ्या आणि मुंबईच्या दिशेने कोट्यावधींच्या संख्येने निघा. विजय आपलाच आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.